ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये एक भलं मोठं झाड रस्त्यावर कोसळतानाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. खोदकाम चालू असताना ही घटना घडली. काम करणारे कामगार जीव मुठीत घेऊन पळाल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर चारच्या भक्ती अपार्टमेंट जवळ ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम चालू आहे. त्यासाठी मशीनद्वारे खोदकाम केलं जात आहे. खोदकाम सुरू असताना मशीनच्या व्हायब्रेशनमुळे कडुलिंबाचं झाड रस्त्यावर कोसळलं. यात कारचं नुकसान झालं असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र झाड रस्त्यावर पडल्यानं वाहतुकीसाठी हा रस्ता बंद करावा लागला होता. उल्हासनगर महापालिकेच्या अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी पोहोचत झाड बाजूला करून वाहतूक सुरू केली. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.